नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS आणि STV 125 news channel. तर हे आहे ग्राउंड रिपोर्ट आणि आपण पाहत आहात पुराची परिस्थिती. आणि हे आहे इथं देगाव आणि या ठिकाणी देगाव जो पाहता पूर्ण ह्या पुराच्या पाण्याखाली गेलेला आहे. आणि ही पहा नेमकी परिस्थिती कशी आहे या ठिकाणी. या ठिकाणी संपूर्ण पाणीच पाणी आहे आणि आत्ताच माहितीनुसार या ठिकाणी काही बैल ह्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि त्यांना सोडवण्यासाठी काही मंडळी जात आहेत, कारण ते जवळपास 1 ते 2 दिवसापासून अडकलेले आहेत. ह्या जो मागचा परिसर आहे त्या परिसरामध्ये बैल अडकल्याचे चित्र आहे. बाकी कुठली जीवितहानी या ठिकाणी अजून आत्तापर्यंत झालेली नाही. देगलूर तालुक्यामध्ये कुठली जीवितहानी आजपर्यंत झालेली नाही. ज्या मागील 2-3 दिवसापासून जे पाऊस पडत आहे, तर ही आहे देगावची परिस्थिती. हे रोड आहे आणि ह्या पाण्याला पाहण्यासाठी सुद्धा खूप सारे लोक हे पाणी पाहण्यासाठी येत आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, खूप सारे लोक ह्या ठिकाणी येत आहेत पाणी पाहण्यासाठी. कंप्लीट जे देगावचे लोक आहेत त्यांना आता बाहेर येता येत नाही, कारण कंप्लीट पाण्याचा विळखा, पुराचा विळखा या ठिकाणी पडलेला आहे. जर पाऊस चालू असेल तर मग परिस्थिती परत गंभीर होईल. जर पाऊस थांबला असेल तर निश्चित हे पाणी 1-2 दिवसामध्ये ओसरून जाईल आणि जैसे ती स्थिती होईल. पण आत्ता सध्या परिस्थिती जी आहे ती गंभीर आहे. तर आपण या ठिकाणी पहा, पूर्णपणे पाण्याचा ह्या ठिकाणी विळखा पडलेला आहे. या ठिकाणी आहे आपण आहोत नवीन पंप हाऊसला आणि ह्या पंप हाऊसची जी परिस्थिती आपण पाहू शकता, पूर्ण जे आहे या ठिकाणी कंप्लीट असं पाणीच पाणी आहे आणि खूप सारे या ठिकाणी लोक पाहण्यासाठी येत आहेत. आणि ह्या ठिकाणी पोलीसवाले सुद्धा आहेत, आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी पहा जी परिस्थिती कशी आहे या ठिकाणी पाण्याची. सर्व ठिकाणी आपल्याला पाणीच पाणी दिसतं. पाऊस आता जो थांबला होता, आता थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे. आणि तो जो ब्रिज आपल्याला दिसतोय, जो आपण आत्ता जस्ट तो ब्रिज शूट केला होता, तर तो ब्रिज दिसतोय आपल्याला तिथे या ठिकाणी. आणि ही आहे नगरपालिकेची बिल्डिंग. आपण या ठिकाणी पाहू शकता की ह्या ठिकाणी पाणी कंप्लीट आलेलं आहे आणि सर्व ठिकाणी जे आहे आणि पोलीसवाल्यांचा बंदोबस्त त्या ठिकाणी आहे.
पूर्ण झाडं, शेती पाणी.
आणि ही जो इथली जी शेती आपल्याला दिसते ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. खूप मोठं नुकसान ह्या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर आपण या ठिकाणी देगलूर शहरामध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी जी आहे पुराची परिस्थिती आपण पाहू शकता. या ठिकाणी गणपती विसर्जन होतं आणि ह्या ठिकाणी संपूर्ण पाणीच पाणी ह्या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता की आपल्याला समाध्या दिसत आहेत आणि त्या समाध्या कंप्लीट असे पाण्यामध्ये आपल्याला बुडताना दिसत आहेत. आणि तो जो पूल आहे त्या पुलावरून पहा खूप कमी गाड्या जात आहेत, जे आत्ताच आपण ह्या पूर्वी पाहिलं होतं. आणि ही बघा परिस्थिती, इथून समोर पूर्ण जास्त समोर पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्याच्या माध्यमातून जाऊन गणपती विसर्जन करायचं असतं. पण या सर्व ठिकाणी बघा आपण या ठिकाणी पूर्ण जे आहे पाणीच पाणी आलेलं आहे आणि पाण्याची गर्दीच ह्या ठिकाणी होत आहे. खूप सारे लोक पाणी पाहण्यासाठी, जे ह्या ठिकाणी पाणी आलेलं आहे हे पाहण्यासाठी लोक येत आहेत. पहा ही परिस्थिती इथली कशी आहे. खूप कमी वेळा असं होतं की असा पूर येतो आणि खूप कमी वेळा या ठिकाणी पाणी येतं. हे पाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी या ठिकाणी झालेली आहे. परिस्थिती ही जी आहे खूपच गंभीर आहे परिस्थिती. आता थोडासा पाऊस थांबलेला आहे. जर पाऊस थांबला तर निश्चितच हा जो विसर्ग आहे तो कमी होईल. जर पाऊस नाही थांबला तर कदाचित असं होऊ शकतं की पाणी परत दुप्पट वेगाने वाढू शकतं.